नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आता शाळांसाठी चालू झालेला आहे, त्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय आलेलं आहे हे परिपत्रक शालेय शिक्षण विभागाचं. याच्यात काय म्हटलेलं आहे, सन 2024-25 या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उपक्रम 2024 हा उपक्रम राबविण्याबाबत. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचं एक महत्त्वाचं साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचाराची स्थितीचे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे आणि शैक्षणिक पुस्तकाचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक सुस्पष्ट होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो आणि मेंदूला आराम मिळतो. तसेच वाचनामुळे व्यक्तीला आत्मविश्वास आणि आत्मसाक्षात्कार होतो. म्हणूनच वाचन ही एक आवश्यक व उपयुक्त क्रिया आहे. व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात रुजवणं आवश्यक आहे. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासाच्या गतीस वाढ होते. वाचनाच्या सवयीमुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासात भर पडते. तसेच वाचनामुळे त्यांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळते. राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबविण्याबाबतचा निर्णय दिनांक 22 नोव्हेंबर 2023 रोजीच्या संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. माननीय राज्यपाल महोदय यांच्या शुभहस्ते, माननीय मुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी सदर उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सदर उपक्रमामध्ये 66,000 शाळा व 52 लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर उपक्रमास विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. सदर उपक्रम रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात आला होता. सदर उपक्रमास रीड इंडिया सेलिब्रेशन यांनी विना आर्थिक मोबदला सहकार्य केले होते. सन 2024-25 या वर्षात स्टार्स या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत SIG 1मधील परिशिष्ट 1(2)(b) अन्वये फाउंडेशन लिटरसी अँड न्यूमरसी या मुख्य घटकाअंतर्गत निपुण उत्सव Reading Companion and Other State Activities हा उपघटकासाठी रुपये 875 लक्ष इतका निधी उपलब्ध आहे. या उपघटकांच्या अंमलबजावणीसाठी तसेच सन 2023-24मधील वाचन चळवळ मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरल्याच्या पार्श्वभूमीवर 2024-25 या वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये सन 2024-25 या वर्षात महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यास हा शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या उपक्रमाकरिता ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यास देखील शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर उपक्रम तपशील खालीलप्रमाणे आहे. बघा, उपक्रमाची व्याप्ती राज्यातील सर्व माध्यमात सर्व व्यवस्थापन शाळेतील इयत्ता तिसरी ते 12वीच्या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांना उपक्रमात सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. इयत्ता तिसरी ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी व नववी ते 12वी अशा तीन इयत्तांनी या वर्गवारी निश्चित करण्यात येत आहे. उपक्रमाचे उद्दिष्ट आहेत की वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांच्या अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीची विद्यार्थ्यांची नाळ जोडणे, दर्जेदार साहित्याचा व लेखकथेचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा व भाषा संवाद कौशल्याचा विकासास चालना देणे. उपक्रमाचा कालावधी दिनांक 22 जुलै 2024 ते दिनांक 30 ऑगस्ट 2024 या कालावधीत महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमिक शाळांनी राबवायचा आहे. उपक्रमात स्वरूप आहे. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी सुयोग्य असे वेब पोर्टल विकसित करावं. त्याचा तपशील राज्यातील सर्व शाळांना उपक्रमाची नोंदणीकरता प्राप्त होईल याची दक्षता घ्यावी. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार व इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य विश्वातील नावाजलेल्या साहित्यिकांचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र साहित्याची निवड करून वाचन करतील. सर्व सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात महावाचन उत्सव 2024च्या पोर्टलवर अपलोड करतील. यासाठी 150 ते 200 शब्दाची मर्यादा असेल. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणारा 1 मिनिटाचा व्हिडिओ, ऑडिओ क्लिप महावाचन उत्सव 2024च्या पोर्टलवर अपलोड करतील. वाचनीय पुस्तकांचे ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तक मेळावा भरणे जबाबदार तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर अनुक्रमे गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांची असेल. अंमलबजावणी करणारी यंत्रणा, नंतर आहे परीक्षण व पारितोषिके. या उपक्रमासाठी स्टार्स या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत उपलब्ध निधीतून प्रचार व प्रसारासाठी खर्च वगळता कोणत्याही बाबीसाठी किती खर्च करण्यात यावा हे राज्य प्रकल्प महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई ठरवेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आता हे नवीन उपक्रम आहे हा महावाचनाचा, हा चालू होणार आहे. तर बघा, 22 जुलैपासून तर तो ऑगस्टपर्यंत, ऑगस्ट महिन्यापर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.